चांगल्या प्रतीच्या दुधाला कमी दर देणाऱ्या दूध संकलन केंद्र आणि दूध डेअरी यांची सखोल चौकशी करण्याची दूध उत्पादक शेतकरी व सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर झाडगे यांची मागणी. संगमनेर Yuva Dhyeya. सद्यस्थितीत अनेक दूध संकलन केंद्रांवर कमी प्रतीचे दूध स्वीकारतात, मात्र त्यांना चांगल्या प्रतीचे दर दिले जातात. मात्र या उलट चांगल्या प्रतीच्या दुधाला कमी दर दिला जातो. ही दूध उत्पादक शेतकऱ्यांची लूट असून त्यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे. याची झळ मला स्वतःलाही बसत आहे. हे दुःख राज्यातील अनेक दूध उत्पादक शेतकऱ्यांचे आहे. त्यामुळे चांगल्या प्रतीच्या दुधाला कमी दर देणाऱ्या दूध संकलन केंद्र आणि दूध डेअरी यांची सखोल चौकशी करावी आणि दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी या प्रकरणात लक्ष घालावे आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांना न्याय द्यावा, अशी मागणी दूध उत्पादक शेतकरी व सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर झाडगे यांनी केली आहे.
ज्ञानेश्वर झाडगे, राहणार पिंपळे, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. मी एक दूध उत्पादक शेतकरी असून माझी क्वालिटी 4285चा SMS आहे, हा दररोज लागतो आणि जे कमी प्रतवाले ज्यांचा 3080 SMS लागतो त्यांना हे डेअरीवाले 3384चे SMS टाकून यांना पाठीशी घालतं. याचं कारण काय? याची सखोल चौकशी झाली पाहिजे. दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी यांच्यावर रेड पाडायला पाहिजे. जो संबंधित गुन्हेगार आहे ना, त्याच्यावर कारवाई, योग्य ती कारवाई झाली पाहिजे. यांना पाठीशी घातलं नाही पाहिजे, एवढीच माझी मागणी आहे. नाही तर मी आमरण उपोषण करणार, नाही तर आंदोलन करणार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.